तर राम राम मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे आपली मुंबईची ट्रिप. आपण चाललो पहा सध्या. तर आपण पंपावर थांबलो डिझेल वगैरे भरायला. तर मित्रांनो, आपण आज पुरी रात्र प्रवास करणार आहे, कारण की आपल्याला सकाळ सकाळी मुंबईला जायचं आहे, हजर राहायचं आहे. त्याच्यामुळं आज पुन्हा नाईट प्रवास राहणार आहे आपला. तर मित्रांनो, भेटूया आपण पुरी रात प्रवास करत. चला. तर मित्रांनो, रात्रीचे वाजले पहा 11:30 आणि आम्ही थांबलो होतो पहा नेवाशापाशी जेवण करायला, कारण की उशीर झाला, त्याच्यामुळे जेवण झालं नव्हतं. तर नेवाशा फाट्यावरून जेवण वगैरे करून निघलो पहा. सध्या पोहोचलो पहा आपण कुठं, नगरला. यो नगरचा ब्रिज आहे, ब्रिजवरून चाललो आपण सध्या शहरामधून. आता रात्रीचे वाजले पहा 2 वाजले. आता लय झोपायला लागले, पाहू आता कुठं थांबू आपण रस्त्यामध्ये. आता आपण शिक्रापूरला टर्न मारून घुसलो पहा आतमध्ये, चाकण रोडला घुसलो, चाकण रोडला. हे पिकअपवाला आहे ना, रस्ताच द्यायना नाही. चलो, फायनली आपण आहे ना चाकणच्या MIDCच्या पुढं तळेगाव आणि चाकणच्या मधामध्ये एक पेट्रोल पंप आहे, तिथं थांबलो पहा आराम करायला. आता सकाळचे वाजले पहा आता 4:30 आणि इतकी झोप यायला लागली, म्हणून आता पुढं जायचं नाही. आता थोडं थांबलो, 1-2 घंटा थांबूया, झोप करू म्हणून झोपू थोडंसं. मग
ती माय तर अशी हसली त्या दिवशी.
फुल ट्रॅफिक जाम झाली. पुढं मुंबई पुणे एक्सप्रेसवर येऊन थांबलो, पाहतो तर फुल ट्रॅफिक जाम झाली. गाडीच्या खाली उतरून पाहतो म्हणलं काही झालं पहा, समोर जाऊन ॲक्सिडेंट वगैरे काही झालं पहा, म्हणून चाललो खाली उतरून गाडी पाहायला. सकाळ सकाळी ट्रॅफिक, अरे यार, हे काय मेळ झालं पहा म्हणलं, चला सकाळी पाहायला गेलो.
बाप रे बाप, समोर काय आग लागली या काय काय तरी बस दिसती, बसला आग लागलेली आणि बस पूर्ण ढन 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 जळाली, धुपन धुपन. अरे बाप, एकदम धुपन बाप, असं वाटलं काय करावं इथं. मित्रांनो, हे धुपन पा, धुपन पा, ते धुपन बसलाय ना, पूर्ण आग लागली, पूर्णची पूर्ण बस जळाली पा. आता कशामुळे जळाली, काय जळाली काही माहिती नाही, पण पा ते धुपनच पा तुम्ही. अरे बाप रे बाप, काय बेकार हाल झाले असेल काय माहिती राव प्रवाशांचे. इतकी धुपन, बाप रे बाप, बस पूर्ण खाक झाली राव. तर मित्रांनो, अर्धा एक तास थांबून अग्निशमनात आग आटोक्यात आणून बस इजून टाकली. मग रस्ता केला पा पोलिसांनी मोकळा. निघलो पा आम्ही दणदण समोर निघलो पा थोडं हळूहळू. पा अग्निशमनच्या गाड्या वगैरे थांबलेल्या आहे, पोलीसवाले थांबलेले आहे. बस पा पूर्ण जळून खाक झाली राव. कशामुळे जळाली काय माहिती, काही अंदाज नाही आपल्याला, पण बस पूर्ण जळून
निघलो बा आम्ही, मग रस्त्यानं लागलो
पुढं, रस्ता मग मोकळा झाला, मग निघलो पा दणदण मुंबईला जायला. पण राव बस पूर्ण जळून खाक झाली. प्रवासी वाचले असतील, काही आयडिया नाही आपल्याला त्याच्यामधली, पण बाबा काही झालं नाही पाहिजे कोणाला, कारण की आग पूर्ण बस जळून गेली राव. वाईट झालं, वाईट. तर मित्रांनो, फायनली पोचलो पा आपण मुंबईला. रूम गिम केलेली होती पार्टीनं, रूमवर थांबलो. आता काय करतो माहिती का, झोपतो राव. आता कसं आहे, रातभर आणि दिवसा पण ट्रॅफिकमुळं गाडी चालत आली मला. पावसाला वाजले किती, 11. खाली गाडी पार्किंग वगैरे लावलेली आहे, काही टेन्शन नाही. आता झोपतो मी आरामशीर. तर मित्रांनो, आता आराम करतो बाय मी आता, कारण की लई थकलो, दिवसभर आणि रातभर गाडी चालून आलेलो आहे. झोपा तुम्ही पण, आता मी पण झोपतो आता, दिवसभर आराम करा आता. पार्टी तर झोपून गेली, मी पण झोपतो आता.